घरगुती ताज्या मसाल्यामध्ये आचारी ज्या पद्धतीने लग्नाच्या पंक्तीतील मसालेभात बनवतात त्याच पद्धतीने आज मी मसालेभात दहा मिनिटात कुकरमध्ये कसा बनवायचा हे दाखवणार आहे. म्हणजे आज आपण लग्नाच्या पंक्तीतील मसालेभात recipe पाहणार आहे. तर इथे मी दोन वाटी तांदूळ घेतलेला आहे, कोलम तांदूळ घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कुठलाही तांदूळ वापरू शकता. मसाले भातासाठी लागणारे भाज्या घेतलेल्या आहे. फरसबीचे तुकडे, गाजराचे तुकडे, तोंडल्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि इथे वाटाणा घेतलेला आहे, ताजा वाटाणा, आणि फ्लावरचे पण तुकडे घेतलेले आहेत. सर्व भाज्या मी निवडून साफ करून धुवून घेतलेल्या आहेत. तर तर इथे मी वांग आणि बटाटा पण चिरून घेतलेला आहे. सालासकट एक बटाटा घेतलेला आहे आणि लहान आकाराची दोन वांगी घेतलेली आहे. काळी पडू नये म्हणून मी पाण्यात ठेवलेली आहे. तर पंक्तीच्या भातामध्ये वांग बटाटा टाकतात. तर इथे मोठ्या आकाराचे दोन उभे चिरलेले कांदे घेतलेत आणि लाल टोमॅटो घेतले चिरून, पिकलेलं टोमॅटो, दोन मोठे टोमॅटो आणि दोन कांदे चिरून घेतलेले आहेत. त्या पंक्तीतील भातासाठी आपण एक सिक्रेट मसाला बनवायचा आहे. ताजा मसाला तयार करून जर हा भात बनवला तर या भाताची चव अप्रतिम येते. त्यासाठी इथं गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये अर्धी वाटी किसलेलं खोबरं टाकलेलं आहे. आता हे कोरडंच भाजायचं आहे, तेल टाकलेलं नाही यामध्ये. आणि आता खोबऱ्याबरोबरच यामध्ये एक टेबलस्पून म्हणजे मोठा चमचा धने टाकलेले आहे. एक स्टार फूल घेतलेला आहे, ते असं तोडून घेत आहे. सर्व आपल्याला कोरडंच भाजून घ्यायचं आहे, करपवायचं नाही. मंद गॅसवर कोरडं भाजून घ्यायचं आहे. तर आता इथे सात आठ लवंग आणि आठ दहा मिरी घेतलेले आहेत. एक चमचा जिरं घेतलेला आहे आणि दोन इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि चार हिरवी वेलची घेतलेली आहे. लहान गॅसवर हे सर्व आता खमंग भाजून घ्यायचं आहे, करपवायचं नाही, पण छान खमंग वास येत तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. दालचिनीचा तुकडा आहे ना, त्या त्याचे मी लहान तुकडे केलेत म्हणजे चांगलं पटकन भाजलं जावं. तर या मसाले भातासाठी बरेच जण गोडा मसाल्याचा वापर करतात, पण मी तुम्हाला एक सुचवेल, एकदा तरी हा ताजा मसाला तयार करून असा मसाले भात बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि नेहमी तुम्ही हीच पद्धत फॉलो कराल. तर आता छान आपला हे खोबरं आणि हे सर्व मसाले व्यवस्थित भाजले. आता हे थंड होण्यासाठी एका मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. थंड झाल्यावर याला वाटून घ्यायचे. आता हे थंड झालेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याला वाटून घेत आहे. पाणी न टाकता कोरडंच वाटून घ्यायचं आहे. मसाले परतत असताना घरभर सुगंध सुटलेला आहे, छान भाजून घेतलं होतं आपण. आता हे मी मिक्सरवर वाटून घेतलेलं आहे, पाणी न टाकता कोरडंच वाटून घेतलेलं आहे. तर आपला हा ताजा मसाला तयार झालेला आहे, ताजा गोडा मसाला. तर आता हे मी एका वाटीमध्ये काढून घेत आहे. तर आता अजून आपल्याला ताजं हिरवं वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, चार ते पाच हिरवी तिखटवाली मिरची घेतलेली आहे आणि दोन इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत.
आता दहा बारा लसणाच्या पाकळ्या. आता हे सर्व मिक्सरवर वाटून घ्यायचं बारीक चांगलं. थोडंसं पाणी टाकून मी हे पण वाटून घेतलं आहे. हे पण एका वाटीमध्ये काढून घेत आहे. तर ताजं हिरवं वाटण आणि ताजा गोडा मसाला हीच ती खास ट्रिक आहे ज्यामुळे लग्नाच्या पंक्तीतील भात अतिशय रुचकर होतो. तर आता आपली सगळी पूर्वतयारी झालेली आहे. आता आपण भात बनवायला घेऊया. तर इथे मी दोन वाटी तांदळाचा कुकरमध्ये तुम्हाला मसाले भात दाखवणार आहे लग्नाच्या पंक्तीतला. तर या वाटीने मी दोन वाटी तांदूळ घेतले. एका वाटीमध्ये पावशेर तांदूळ बसतं, तर दोन वाटीने तांदूळ म्हणजे मी अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचं कुठलंही तांदूळ घेऊ शकता. तांदूळ मी आधीच धुवून भिजत ठेवलेलं नव्हतं. मी आत्ता मसालेभात करायला घ्यायच्या वेळेस धुतलेला आहे तांदूळ आणि निथळून घेतलेला आहे. यामध्ये पाणी दिसत नाही, तुम्ही पाहू शकता. कोरडं करून घेतलेलं आहे तांदूळ, धुवून निथळून घेतलेला आहे. पूर्णपणे त्यातलं पाणी काढून टाकले. आता गॅसवर कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये तेलाच्या किटलीतील जी पळी असते त्याने चार ते पाच पळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे. जिरं आणि मोहरी तडतडल्यावर यामध्ये दोन तीन तमालपत्र टाकलं. आता यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. आता उभा चिरलेले दोन जे कांदे होते ते टाकलेले आहेत. आता छान परतून घ्यायचं आहे. कांदा हलकासा लाल झाल्यावर यामध्ये आपण टोमॅटो टाकायचे. तर टोमॅटो पिकलेलं टोमॅटो वापरलेला आहे. दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो चिरून घेतले होते. आता टोमॅटो मऊ व्हावा म्हणून इथे मी थोडंसं मीठ टाकत आहे. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो आणि कांदा चांगला मऊ होतो आणि परतला जातो लवकर. तर इथे मी थोडंसंच मीठ टाकलेलं आहे, म्हणजे लवकर टोमॅटोचा गाळ होतो, टोमॅटो चांगला परतला जातो. आता जे आपण हिरवं वाटण केलं आहे ते टाकायचं आहे. संपूर्ण जेवढं केलं आहे मी ते टाकलेलं आहे. आता हे सुद्धा चांगलं कच्चा याच्यामधलं जे लसूण आलं आहे त्याचा कच्चा वास जात तोपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे वाटण. आता यामध्ये मी काजू तुकडे टाकलेले आहेत. तुम्हाला आवडत असतील तरच टाका. तर छान लागतात या मसाले भातामध्ये काजूचे तुकडे, म्हणून मी टाकलेले आहेत. आपल्या आवडीनुसार टाकायचे कमी जास्त. आता थोडंसं हिंग टाकत आहे. आता अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, म्हणजे लाल मिरची पावडर. आणि जो आपण ताजा गोडा मसाला तयार केला तो जेवढा केला आहे तो सगळा टाकलेला आहे. आता जो गोडा मसाला आपण टाकला तयार केलेला ताजा, तुमच्याकडे जर गडबड असेल, घाई गडबडी तुम्हाला मसालेभात बनवायचा असेल तर असा ताजा गोडा मसाला करायला अजिबात वेळ नसेल तर तुम्ही विकतचा रेडीमेड गोडा मसालासुद्धा वापरू शकता.
तर आता मसाला चांगला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला भाज्या टाकायच्या आहेत. तर इथे मी भरपूर भाज्या घेतलेल्या आहेत. सगळ्यात आधी वांगं टाकलेलं आहे. वांगं आणि बटाटा पाण्यातून निथळून काढून मग मसाल्यामध्ये टाकायचा आहे. तर भरपूर भाज्या टाकल्या की भात अतिशय पौष्टिक होतो आणि चांगलाही होतो. पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुमच्या घरात ज्या भाज्या असतील त्या टाकूनसुद्धा या हा मसाले भात करू शकता. तर मी सर्व भाज्या टाकलेल्या आहे. मसाले भाताच्या निमित्ताने भाज्या पण भरपूर खाल्ल्या जातील म्हणून मी भरपूर भाज्या वापरलेल्या आहेत. आता भाज्या चांगल्या परतून झालेल्या आहेत. आता यामध्ये धुवून निथळून घेतलेला दोन वाटी तांदूळ घ्यायचा आहे. तांदूळ मी भिजत घातला नव्हता, आता भात करायच्या वेळेसच फक्त धुवून घेतलेला आहे आणि निथळून घेतलेला आहे. मी पाण्यात ठेवला नव्हता, त्यातलं पूर्णपणे पाणी काढून टाकलं होतं. कोरडाच घेतलेला आहे तांदूळ धुवून निथळून. तर आता तांदूळसुद्धा यामध्ये चांगलं परतून घ्यायचं. तांदूळ चांगलं मिनिट दोन मिनिट मी आता यामध्ये परतून घेतलं. आता याच वाटीने आपण तांदूळ मोजून घेतले. दोन वाटी तांदूळ घेतले तर दोन वाटी तांदळाला चार वाटी पाणी टाकायचं आहे. इथे मी एक वाटी पाणी टाकलं आहे. आता मी दाखवत आहे तुम्हाला मी किती पाणी वापरले. तर दोन वाटी मोजूनच टाकायचं आहे, म्हणजे परफेक्ट आपला भात होतो. तीन वाटी आणि आता ही शेवटची चौथी वाटी. तर हा पंक्तीतला भात खूप मोकळा सळसळीत चांगला लागत नाही. तर या वाटीने मी चार वाटी पाणी टाकलेलं आहे. दोन वाटी तांदळाला चार वाटी पाणी टाकलेलं आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलं त्याच वाटीने पाणीसुद्धा मोजून घ्यायचं आहे. तर दोन वाटी तांदळाला मी चार वाटी पाणी टाकले. वरनं थोडीशी कोथिंबीर टाकली आणि चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे. सगळ्यात शेवटी मीठ टाकायचं म्हणजे आपल्याला अंदाज येतो. आधी आपण थोडंसं मीठ टाकलं होतं. आता साजूक तूप टाकायचे. कुठल्याही मसाले भाताचा प्रकार असेल तर त्यामध्ये साजूक तूप टाकायचं. इथे मी तीन ते चार चमचे साजूक तूप टाकले, यामुळे अप्रतिम चव येते मसाले भाताची. आता मीठ टाकल्यानंतर आणि तूप टाकल्यानंतर एकदा पुन्हा मिक्स करून घेत आहे, म्हणजे मीठ व्यवस्थित मिक्स होतं. तर हा मसाले भात खूप असा मोकळा सळसळीत चांगला लागत नाही, तर थोडासा असा मऊसर चांगला लागतो, म्हणून इथे मी दोन वाटी तांदळाला चार वाटी पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जर खूप मोकळा पाहिजे असेल तर तुम्ही तीन ते साडेतीन वाटीच पाणी टाकू शकता, पण इथे मी चार वाटी टाकलेलं आहे, कारण मऊ मऊ आणि असा जरासा चिकट भात आवडतो आम्हाला म्हणून. आता कुकरचं झाकण लावून लहान ते मध्यम आचेवर फक्त एकच शिट्टी करून घ्यायची आहे. जास्त शिट्ट्या करायच्या नाही, फक्त एकच शिट्टी करायची, म्हणजे यातल्या भाज्या भाज्यांचा गाळ होत नाही आणि तांदूळही छान शिजतो. आता झाकण लावून याची एक शिट्टी करून घेऊया. एक शिट्टी झाल्यानंतर कुकरचं प्रेशर निघून गेल्यावरच मगच झाकण उघडायचं. तर इथे मी कुकरची एक शिट्टी करून घेतली आणि प्रेशर निघून गेल्यानंतर झाकण उघडलं. एका शिट्टीमध्ये छान भात शिजतो आणि यातल्या भाज्या अजिबात गाळ होत नाही भाज्यांचा. भाज्या पण छान शिजतात आणि अजिबात गाळ होत नाही. आता मी या लाकडी चमच्याने भात व्यवस्थित हलवून घेत आहे.
बघा, आपला मस्त गरमागरम वाफळता लग्नाच्या पंगतीतला मसाले भात बनवून तयार आहे. यातलं शीत नशीत छान शिजलेलं आहे आणि यातल्या भाज्यांचा अजिबात गाळ झालेला नाही. भाज्या छान शिजलेल्या आहेत पण अजिबात त्याचा गाळ झालेला नाही. तर मस्त असा अप्रतिम चवीचा लग्नाच्या पंक्तीतील मसालेभात तयार आहे. ताजा मसाला वापरून आज आपण हे बनवलेलं आहे. नुसत्या सुगंधानेच खावासा वाटणारा असा अप्रतिम चवीचा आपला पंक्तीतील मसालेभात तयार आहे. तुम्ही एकदा नक्की बनवून पहा आणि तुम्हाला हा नक्कीच आवडणार याची खात्री देते आणि तुम्ही ही रेसिपी कधीच विसरणार नाही. याची चव जिभेवर रेंगाळत राहील तुमच्या कायम. अशी ही अप्रतिम रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर तुम्ही एकदा नक्की बनवून पहा आणि कसा झाला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर भेटू पुन्हा, बाय बाय.